तर नमस्कार, आपण आज आलेलो आहोत कोथळागड या किल्ल्यावरती. तर आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत कोथळागड या किल्ल्याचा रक्तरंजित असा इतिहास.
गडाच्या पहिल्या टप्प्यावर पोहोचल्यावर आपल्याला पाहायला मिळते भैरवनाथाचे मंदिर. भैरवनाथाच्या मंदिराच्या बाजूला पाहायला मिळते कोथळात कोरलेली एक यादवकालीन गुफा. या गुफेमध्ये सुंदर अशा पद्धतीने कोरीवकाम केलेले आपल्यास पाहायला मिळते. महाराष्ट्रातील वास्तुकलेचे एक सुंदर असे उदाहरण. हे नक्षीकाम पूर्वकालीन कलेचे व परंपरेचे आपणास दर्शन घडवून आणते. गडावरती आल्यास जरूर येथील वास्तुकला समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण हा आपला ऐतिहासिक वारसा आहे. कोथळीगडाच्या बालेकिल्ल्यावरती पोहोचल्यावर आपल्याला पाहायला मिळते दोन शिवकालीन तोफा. याच तोफेच्या साह्याने हिंदवी स्वराज्य राखण्यास खूप मदत झाली. पाहुयात कोथळीगडाचा रक्तरंजित असा इतिहास.
नमस्कार, आपण आलो आहोत कोथळीगडाच्या बालेकिल्ल्यावरती. ह्या किल्ल्याचा सर्वप्रथम इतिहास पाहायला गेला तर हा किल्ला यादवकालीन होता. ह्या किल्ल्यामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे स्थापत्यकला व लेण्या पद्धतीने नक्षीकाम कोरलेले आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्यांच्या कारकिर्दीचा बघायला गेला तर कोथळीगड हा किल्ला दारुगोळा व हत्यारे साठवण्यासाठी येत होता. आणि ज्यावेळी युद्धप्रसंगी कोणत्याही मोहिमा असतील तर मावळे ह्या किल्ल्यातून यथायोग्य अशी हत्यारे घेऊन जात होती. तुम्ही आता माझ्या मागे हा जो किल्ला बघू शकता, हा जो आहे कोथळीगड. ह्या किल्ल्याबद्दल आपल्याला जी माहिती मिळते ती मराठी कागदपत्र किंवा इंग्रजी कागदपत्र ह्यामधून आपल्याला मिळत नाहीत, तर ती माहिती मिळते आपल्याला मुघल कागदपत्रामधून, मुघल दस्तऐवजामधून. तर अब्दुल कादिर यांनी औरंगजेबाला पत्र लिहिताना त्या पत्रामध्ये असं सांगितलं होतं की ज्याकडे कोथळीगड हा किल्ला असेल त्याकडे तळ कोकण असेल, म्हणजेच तळ कोकणाचा दरवाजा दुसरा दुसरा तिसरा कोणी नसून हा आपला कोथळीगड असेल. 1684 सालाच्या आसपास औरंगजेबाने तळ कोकण व कल्याण भिवंडी येथील त्याचे सैन्य काढून तळ कोकणातील व कोथळागड ह्या किल्ल्यावरती आक्रमणास सुरुवात केली व त्याने अब्दुल कादिर ह्या त्याच्या सरदारास कोथळागडावर चाल करून पाठवून दिले. त्यावेळी ह्या किल्ल्याचे किल्लेदार होते नारोजी त्रिंबक. नारोजी त्रिंबक किल्ल्यावरील दारुगोळा साठा व हत्यारे कमतरतेमुळे ते आणण्यासाठी गेले असताना त्याचवेळी मौका साधून अब्दुल कादिर व त्याच्या 300 बंदूकदस्त सैन्यांनी रात्रीच्या वेळी किल्ल्यावरती एक फितुरीने हल्ला केला. त्यांनी रात्रीच्या वेळी आरडाओरडा केली की आम्हाला हत्यारे पाहिजेत. आतील सैन्याला वाटलं की आपलेच मराठी सैनिक आहेत म्हणून त्यांनी किल्ल्याचा दरवाजा उघडला व अब्दुल कादरीने तीच संधी साधून किल्ल्यावरती हल्ला चढवला व ह्या चकमकीत मुघलांना यश आले. 9 नोव्हेंबर 1684 म्हणजेच अब्दुल कादिरने कोथळीगड घेतल्याच्या एक दिवसानंतरच नारोजी त्रिंबक यांनी किल्ल्याला वेढा दिला. सुमारे 19 ते 20 तारखेच्या दरम्यान अब्दुल कादिर यांनी औरंगजेबाला पत्र लिहिले की मला कोणत्याही प्रकारची मदत न मिळाल्यास माझी काही खैर नाही. त्या दरम्यान जुन्नरचा किल्लेदार अजीज खान ह्याने त्याचा मुलगा अब्दुल खान ह्याने मदत घेऊन अब्दुल कादिर खान ह्याच्याजवळ त्यास पाठवले. नारोजी त्रिंबक ह्याने याला रस्त्यातच अडवून रसद पोचण्यास उशीर केला. मात्र धनुष्यबाण व खंजीर ह्यांच्या झालेल्या लढाईमध्ये नारोजी त्रिंबक मारले गेले. नारोजी त्रिंबक यांच्या हत्येनंतर हा किल्ला खरोखरच मुघलांना मिळाला. मुघलांना हा किल्ला मिळाला या आनंदामध्ये सोन्याची किल्ली अब्दुल कादिर यांनी औरंगजेबाला दिली. औरंगजेबाला किल्ली दिल्यानंतर औरंगजेब खुश झाला व त्यांनी ह्या किल्ल्याचे नाव मिफ्ताहुल फतह म्हणजेच त्याचा अर्थ होतो विजयाची किल्ली उघडणारा असाही नामकरण या किल्ल्याचे करण्यात आले. औरंगजेब अतिशय धूर्त माणूस, अतिशय संशयी, त्याला त्यांच्या अधिकाऱ्यावर अजिबात विश्वास नसे. औरंगजेब दख्खनमध्ये 1680मध्ये उतरला. तेव्हापासून मराठ्यांच्या अतिक्रमणामुळे त्याला नीट झोप लागेना आणि इत्यादी कारणामुळे त्यांना त्यांच्या अधिकाऱ्यावरती जराही विश्वास नसायचा. म्हणून त्यांनी ह्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी आतिश खानाला त्या किल्ल्यावरती पाठवले व आतिश खानाने ह्याची खात्री केली की खरोखरच अब्दुल कादिर यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी कोथळगड हा किल्ला मुघली अंमलाखाली आणला व बादशाहची अंमल आता तळ कोकणामध्ये नक्कीच येणार. आतिश खानाने खात्री करून दिल्यानंतरही औरंगजेबाला पुनश्च खात्री करण्यासाठी त्यांनी त्या किल्ल्याचा नकाशा मागितला. नकाशा मिळाल्यानंतर त्यांनी खात्री करूनच 40 मनुष्य, 40 कामगार त्यांनी दक्षिण तोफखाना अधिकारी आतिश खान ह्याला हुकूम केला की त्या किल्ल्यावरती पाठवावे. ह्या किल्ल्यामध्ये आपल्याला फितुरी झालेली पाहायला मिळते. गोविंदराव व इतर मावळे यांनी मनसबीच्या लालचेपोटी त्या किल्ल्यासाठी फितुरी केली व औरंगजेबाने त्यांना 2500 होन इतके रुपये त्यांना देण्यात आले.
इतकी फितुरी होऊन सुद्धा इतर मावळ्यांनी, निष्ठावंत मावळ्यांनी हा किल्ला स्वराज्यात पुनश्च आणण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले.
फितुरीने मुघलांनी हा किल्ला 1665 मध्ये घेतल्यानंतर मावळ्यांनी हा किल्ला घेण्यास अतोनात प्रयत्न केले, मात्र त्यांना हा किल्ला घेण्यात फारसे यश आले नाही. स्वराज्यावर चौफेर बाजूने आक्रमण होत या धामधुमीमध्ये संभाजीराजेंना ह्या किल्ल्यावर फारसे लक्ष देता आले नाही. कोथळीगड साक्ष देतो निष्ठावंत मावळ्यांच्या पराक्रमाची व अपार देशभक्तीची. धन्य ते नारोजी त्रिंबक, धन्य ते मावळे.